चालतं. आज आपण काय घेणार?
आपण आज काय घेणार आहोत? आस्तरचा ब्लाऊज. तर आस्तरचा ब्लाऊज म्हणजे आपण जो कटोरी ब्लाऊज असतो किंवा साधा ब्लाऊज असतो तो कटिंग करून आपण त्याला अस्तर जोडून जो शिवायचा असतो तो आपला आस्तरचा ब्लाऊज. तर त्याच्यासाठी आपण आधी काय घेणार आहोत? कटोरी ब्लाऊजचं कटिंग, माहिती, आकृती वर्णन, त्याच्यानंतरच आपल्याला अस्तर जोडता येईल किंवा शिवता येईल आस्तरचा ब्लाऊज. तर त्या त्याच्यामध्ये आता काय आहे आपल्याला कटोरी ब्लाऊज आधी कसा कटिंग करायचा, माहिती कशी घ्यायची, आकृती वर्णन कसं करायचं ते आधी पाहून घेऊया. आता यामध्ये काय आहे आस्तरचा ब्लाऊज. तुम्हाला असं वाटेल नवीन आस्तरचा ब्लाऊज म्हणजे काय, अस्तर जोडून आपण जो डबल कपडा जोडून ब्लाऊज तयार होतो तो आस्तरचा ब्लाऊज. त्याची काही मापे दिलेली आहेत. आपल्याला आस्तरचा ब्लाऊज कटिंग करताना किंवा आस्तरचा ब्लाऊज शिकताना आपण जे ब्लाऊजची मापे दिलेली आहेत ती मापे तुमच्या समोर आहेत, तुम्ही मापे लिहून घ्या. छातीचं माप बत्तीस, पूर्ण उंची साडेबारा साडेबारा इंच, कमरघेर अठ्ठावीस इंच, बाही लांबी पाच इंच, दंडघेर अकरा इंच, पुढील गळा साडेपाच इंच, मागील गळा आठ इंच, शोल्डर अकरा इंच. ही काय झाली आपली ब्लाऊजची मापं. आता त्याच्यानंतर आपण माहिती, तर आपण माहिती घेणार. अस्तरच्या ब्लाऊजची माहिती घेताना आपण जो मागील भाग आणि पुढील भाग एकाच आकृतीत आपला तयार करायचा आहे, तर त्यासाठी आपण ही मापे आपण माहिती वर्णन आपण घेणार आहोत. माहिती वर्णन काय आहे? एक ते दोन बरोबर पूर्ण उंची अधिक एक इंच, एक ते चार बरोबर छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच, एक ते तीन बरोबर एक ते दोन इतके, एक दोन तीन चार चौकोन तयार करणे, एक ते पाच बरोबर छातीचा बारावा भाग अधिक दोन तीन दोन अडीच तीन इंच गळा रुंदी, एक ते सहा बरोबर शोल्डरच्या निम्मे अधिक पाव इंच, एक ते सात बरोबर एक ते सहा इतकेच घेणे, सात ते आठ बरोबर एक ते सात इतके घेणे, नंतर सात ते आठ बरोबर सरळ जोडणे. आता पुढं काय, सात ते नऊ बरोबर एक ते सहा इतकेच घेणे, दोन ते दहा बरोबर उभे जोडणे, सहा ते दहा बरोबर उभे जोडणे, नऊ नऊ बरोबर नऊ हा बिंदू सा सात ते आठ या रेषेला छेदलेला बिंदू आहे. एक ते अकरा बरोबर सहा इंच पुढील गळा आवडीप्रमाणे किंवा कमी जास्त घेणे, एक अकरा बारा पाच गळ्याचा चौकोन तयार करणे, बारा ते तेरा बरोबर एक ते दीड इंच आत.
सहा ते चार बरोबर सहा ते नऊचा मध्य. नंतर सहा चौदा पंधरा आठ बरोबर मागील मुंडा वळण देणे. दोन ते सा सोळा बरोबर दोन इंच वरती. तीन ते सतरा बरोबर दोन इंच वरती. सोळा ते सतरा बरोबर सरळ जोडणे. स दहा ते अठरा बरोबर दोन इंच वरती. सोळा ते एकोणावीस बरोबर सोळा ते अठराचा मध्य. एकोणावीस ते वीस बरोबर दीड इंच खाली. सोळा ते एकवीस बरोबर दीड इंच पुढे. एकवीस ते बावीस बरोबर एक इंच वरती. अकरा ते तेवीस बरोबर अर्धा इंच पुढे. हे काय झालं आपलं माहिती माहिती वर्णन. आता आपण काय पाहणार आहोत? आकृती वर्णन. आपली आकृती कशी तयार झाली, आपण कसं कटिंग करणार, हे सगळं आपल्याला इथून पुढे पाहायचं आहे. तर आता काय आहे आकृती वर्णन. अस्तरचा कटोरी ब्लाऊज, अस्तरच्या कटोरी ब्लाऊजचे आकृती वर्णन. आकृती कशी तयार झाली या भागातच आपल्याला मागील भाग आणि पुढील भाग एकाच आकृतीत काढता येईल. तर एक ते दोन बरोबर पूर्ण उंची. कुठं आलं एक ते दोन? एक ते दोन दिसतं का तुम्हाला? एक ते दोन बरोबर पूर्ण उंची अधिक एक इंच. नंतर एक ते चार बरोबर छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच. त्याच्यानंतर एक ते चार इतकंच अंतर कुठं घ्यायचं आपल्याला? दोन ते तीन आणि वरती चार ते तीन बरोबर एक ते दोन इतकंच अंतर घ्यायचे. हे काय झालं आपला चौकोन तयार. एक दोन तीन चार चौकोन तयार झाला. त्याच्यानंतर आपल्याला एक ते पाच कुठं आलं एक ते पाच? गळा रुंदी किंवा गळा रुंदी घेताना काय करायचं, छातीचा बारावा भाग किंवा आपण अडीच दोन सव्वा दोन अडीच तीन अशी गळा रुंदी घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला एक ते सहा, एक ते सहा किती घ्यायचे आपल्याला? शोल्डरच्या निम्मे अधिक पाव इंच, म्हणजे आपलं जे शोल्डर असेल त्याच्या निम्मे अधिक पाव इंच. त्याच्यानंतर तेवढंच अंतर किती घ्यायचं? एक ते सात. आपल्याला एक ते सहा सात तेवढंच अंतर घ्यायचे, एक ते सहा इतकं. आणि चार ते आठ, चार ते आठ पण किती घ्यायचे? एक ते सहा इतकं. नंतर खाली सात ते आठ सरळ जोडणे. सात ते आठ जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला सहा ते नऊचं अंतर किती घ्यायचे? एक ते सहा इतकंच. सहा ते नऊचं अंतर एक ते सहा इतकंच. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे खाली सहा ते दहा, आपण गळ्याचा आकार घेऊया आधी. पाच ते बारा खाली पाच ते बारा किती घेतला आपण, जो एक ते सात एक ते अकरा आहे ना आपले, तेवढंच घ्यायचं. किती, पाच ते बारा. मग ते किती होतं आपलं गळा साडेपाच, सहा किंवा पाच, जे आपल्या गळ्याची गळ्याची लांबी असेल, गळ्याची खोली असेल तेवढं अंतर घ्यायचा आणि तो पण गळ्याचा चौकोन तयार करून घ्यायचा. एक, बारा, अकरा आणि वरती एक, पाच. हे झाला आपला गळ्याचा चौकोन. त्याच्यानंतर काय आहे आपल्याली बारा ते तेरा, बाराच्या तिथून एक इंच आतमध्ये घ्यायचं तिरकं आणि तेरा हा गोल आकार द्यायचा गळ्याचा. एक, पाच, तेरा आणि अकरा हे आला आपला गळ्याचा आकार. त्याच्यानंतर खाली काय सहा ते चार बरोबर सहा ते नऊचा मध्य, सहा ते चौदा बरोबर सॉरी सहा ते चौदा बरोबर सहा ते नऊचा मध्य. चौदाच्या आतमध्ये तिथं पाव इंच घ्यायचं. तिथं नंतर किती आलं आपलं पाव इंच, म्हणजे चौदा ते पंचवीस. आणि नंतर तिथून सहा, पंचवीस, सव्वीस आणि आठ हे आपल्याला मुंडावळण द्यायचंय. हे झालं मुंडावळणचा आकार. नंतर आता आपल्याला खाली दोन, दोन कुठे आहे आपलं, दोनच्या तिथून वरती दोन इंच, दोन ते सोळा दोन इंच आणि इकडं तीन ते सतरा दोन इंच, कुठं घ्यायचं वरती. नंतर सोळा ते सतरा सरळ जोडणी, सोळा ते सतरा सरळ जोडणी. त्याच्यानंतर काय करायचं, दहा ते अठरा बरोबर दोन इंच वरती. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे, सहा सहा जे आहे ना सहा नंबर तिथून खाली सरळ एक ते सहा इतकंच अंतर खाली घ्यायचे सरळ, म्हणजे किती दोन ते दोन ते दहा येईल. नंतर तिथून वरती पण किती घ्यायचे दोन इंच, म्हणजे
किती नंबर?
अठरा, दहा ते अठरा, दहा आणि अठरा, दहा ते अठरा, दहा ते अठरा वरती दोन इंच.
दहा घ्यायचे.
त्याच्यानंतर काय केलं आपण, सोळा ते अठराचा मध्य, सोळा ते अठराचा मध्य घ्यायचा, सोळा ते अठरा जे अंतर आहे त्याचा मध्य घ्यायचा आणि तिथून खाली सव्वा सव्वा एक इंच घ्यायचं तिथून खाली. तिथं किती नंबर आला वीस. नंतर त्याच्यानंतर काय करायचं आपण, आपण सोळा त्याच्यानंतर काय करायचं, एक ते दोन, आपण जे एक ते दोन सरळ घेतलं ना वरती, किती पूर्ण उंची अधिक एक इंच, त्याच्या पुढे दीड इंच वाढवून घ्यायचं. एक ते दोन घेतला ना त्याच्यानंतर त्याच्या पुढे समोर दीड इंचानी वाढवून घ्यायचं. तिथून नंतर सोळा ते बावीस पुढं किती घेतलं आपण, दीड इंच किंवा दोन इंच वाढवून घेतलेलं पुढं. त्याच्यावरती बावीस नंबरच्या वरती किती द्यायचं, एक इंच, एक इंच वरती घ्यायचं आणि तिथून एकवीस ते वीस जोडून घेणे, एकवीस ते वीस जोडून घेणे आणि नंतर वीस ते अठरा जोडून घेणे. त्याच्यानंतर आपण वरती किती आपण गळा गळा खोलीचा आकार दिला, तिथून किती तेरा आणि तेरा ते अठरा कटोऱ्याचा आकार द्यायचे आपल्याला, तर किती तेरा चोवीस, तेरा चोवीस सत्तावीस अठरा, हे झाला आपला कटोऱ्याचा गोल आकार. त्याच्यानंतर इकडे किती राहिले आपल्याली गळ्याच्या पुढं जो आपण अकरा घेतला होता ना गळ्याचा बिंदू, गळ्याची खोली आली तिथे, तिथून आपण पाव इंच किंवा अर्धा इंच पुढं घ्यायचं, पाऊण इंच किंवा अर्धा इंच, आणि तिथून तेवीस ते एकवीस जोडून घेणे, तेवीस ते एकवीस, तेवीस ते एकवीस जोडून घेणे. हे झालं आपलं कटोरीचे आकृती वर्णन. आजच्या भागात आपण कटोरीचे कटोरीची माहिती आणि कटोरीचे आकृती वर्णन, पुढील भागात आपण राहिलेले पेपर कटिंग आणि बाहीची माहिती पुढील भागात दिली जाईल.